Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे, खूप महत्त्वाचा असा विषय आहे. तर मी तेच सांगेल तुम्हाला, आवर्जून सगळ्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि खूप महत्त्वाचा असा विषय आहे, त्याच्यातली माहिती आहे, जेणेकरून आपली पुढची पिढी जी आहे ती कशी घडेल त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप आवश्यक आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी बऱ्याच कमेंट्स आलेले त्या जेव्हा गुरुचरित्राचं आपलं पारायण चालू होतं त्या वेळा म्हणजे त्या कालावधीमध्ये की मुलं ऐकत नाही ताई, त्याच्यासाठी सेवा सांगा म्हणून हा प्रश्न आलेला होता. पण म्हटलं नंतर आपण गुरुचरित्र पारायण संपल्यानंतर हा व्हिडिओ बनवू. तर मी तेच सांगेल तुम्हाला की मुलं हट्टीपणा करतात, जिद्दीपणा करतात, ऐकत नाही, अभ्यास करत नाही, बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. तर मी तुम्हाला एक सांगेल की आपली जी पुढची पिढी आहे घडणारी, आपल्या म्हणजे आपल्या घरातच नव्हे तर आपल्या भारत देशाची, आपल्या पूर्ण संस्कृती जी घडणार आहे पुढची ती आहे. म्हणून आपल्या सगळ्यांनाच आपल्या घरातूनच सुरुवात करायची असं मी सांगेल तुम्हाला. आपण सेवेकरी आहोतच, स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत, त्याबद्दल इश्यूच नाही, पण आपण एक पॅरेंट्स आहोत मुलांचे आणि त्या बाबतीत आपणही काही बाबतीत चुकत असतो हे मला म्हणायचं आहे सगळ्यांनाच. हे बघा, मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. लहान मुलं असतात बघा, आपण काय करतो, लहान असताना मुलं असतात बघा, मुलांना आपण काय करतो, रडत असतात, खात नाही किंवा खेळत नाही किंवा आपले कामं करायचे असतात, मग काय करतो आपण, मोबाईल त्यांच्या हातात देऊन टाकतो. मोबाईलचा त्यांना छंद लागत जातो, आजकाल तसंच झालेलं आहे. आणि टी व्हीचा पण वापर खूप लहान मुलांना म्हणजे करायला झालेला आहे, त्यामुळे डोळ्यांवर वगैरे ह्या गोष्टी घडतात आणि हट्टीपणा शिकत असतात मुलं. काय होतं मग त्या कारणामुळे जिद्दीपणा शिकत असतात. आता आम्ही स्वतः म्हणजे अक्कलकोटला गेलो तेव्हा बघितलं ट्रेनमध्ये छोटे मुलं, बिलकुल तीन चार महिन्याची मुलगी होती, ती खात नव्हती तरी तिचे पॅरेंट्स तिला म्हणजे मोबाईलमध्ये दाखवत होते काहीतरी आणि खाऊ घालत होते. दोन मुली, दोन तीन लहान मुलं होते, सेम कंडिशन तीच होती. मला एवढं विशेष वाटलं की म्हणजे आजकाल मोबाईलच्या व्यतिरिक्त काही दुसरं म्हणजे पॅरेंट्स लोकांना तुम्ही तोंडी सांगा, त्यांना गोष्टी सांगा, काहीतरी म्हणजे तोंडी प्रॅक्टिकल जे असतं ना आपण घरामध्ये ते करा. पण तुम्ही म्हणजे अशा ज्या आपले मोबाईल झालं किंवा टी व्ही झाली ह्या गोष्टींचा छंद त्यांना लावू नका, लहान वयात तरी लावू नका. थोडे मोठं झाल्यानंतर ओके ठीक राहतं, पण म्हणजे जसं कळायला लागतं, मॅच्युरिटी येते, ह्या गोष्टी तेव्हा त्यांना अवलंबून आहेत किंवा त्यांना लागणार आहेत त्या गोष्टी तेव्हाच द्या त्यांच्या हातात, असं मी सांगेल. पण ठीक आहे, आता जे झालं ते पण तुम्हाला मी याच्यावरती काय आपण करू शकतो, म्हणजे एक पालक म्हणून आपण काय करू शकतो मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघा, आपण त्यांचा जो वर रूम असतो बघा, मुलांचा जो रूम असतो, मुलांच्या रूममध्ये जास्त करून तुम्हाला सांगेल जे कलर असतात आपल्या भिंतींचे कलर असतात, जे शेड असतात ना, ते म्हणजे तुम्ही लाईट ठेवायचे, जास्त डार्क कलर देऊ नका भिंतींना असं मी तुम्हाला सांगेल. किंवा मग हे बघा कार्टून वगैरे लावतो आपण, हाऊस करून काय करतात बरेच पालक लोक कार्टून वगैरे असे चित्र वगैरे लावत असतात, बरोबर. तर ते तुम्ही करू नका, म्हणजे ते लावू नका असं मी सांगेल. एखाद ओके ठीक असतं, एखाद लावलं तर तुम्ही पण पूर्ण रूमच भरलेला आहे किंवा काय करतात बेडशीटही असले कार्टूनचे, टेबल क्लॉथ असला, मुलांचं रूम म्हटला ना तिथे पूर्ण कार्टून वगैरे अशा गोष्टी लावून देतात, तर असं करू नका, योग्य नाही आहे ते, म्हणून मी तुम्हाला सांगेल. त्याचा परिणाम काय होतो, त्याच्याने ऊर्जा तयार होते, जे डार्क कलर वगैरे असतात ना याच्यापासून जास्त ऊर्जा तयार होते आणि त्यामुळे मुलं जे असतात ते आपले चिडचिड वगैरे असे करत असतात, म्हणून त्यांच्या रूममध्ये लाईट कलर ठेवा. सहसा करून तुम्हाला सांगेल पिवळा जो कलर असतो ना, पिवळा कलर अतिउत्तम असतो मुलांच्या रूममध्ये तुम्हाला वापर करायचाच आहे. बेडशीट असो, पिलो कवर असो, भिंतींचा कलर असो, म्हणजे या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना तो येल्लो कलर घ्यायचा, तर तो चांगला असतो मुलांसाठी, म्हणजे मन असं म्हणजे शांत राहतं, शांत कलर असतो तो, म्हणजे त्या कलरने प्रभाव पडत असतो मुलांच्या मनावर, म्हणून मी तुम्हाला सांगेल की येल्लो कलर वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर मी पुढचं सांगेल तुम्हाला, त्यांच्या रूममध्ये सरस्वती मातेचं एक चित्र किंवा एक फोटो फ्रेम किंवा चित्र असेल छोटं तरीही चालेल, किंवा मूर्ती ठेवा तुम्ही, मूर्ती पण छोटीशी मिळतात भरपूर, तर ती ठेवली अगदी तरी चालेल. किंवा मग तुम्हाला सांगेल आपण हंस असतात बघा, हंस हा खूप हुशार प्राणी आहे, खूप हुशार आहे, म्हणून तुम्हाला सांगेल हंस हंस असतो ना त्याचं चित्र तुम्ही लावलं ना भिंतीवर तरीही चालेल. आणि जी सरस्वती मातेचं जे चित्र असतं त्या चित्राला किंवा मूर्तीला मुलांना अशी सवय करा की तिथे पाय पडल्यानंतर पाया पडायचा रोज, नंतर अभ्यासाला बसायचं. या गोष्टींची सवय मुलांना काय करायचं आपण लहान असतानाच लावायला पाहिजे. चार पाच वर्षाचे असतात ना मुलं आपले, तीन चार वर्षाचे, म्हणजे ह्या गोष्टी शिकवायच्या त्यांना की मोबाईल न देता, मी असं सांगते जेवढं मोबाईलपासून त्यांना दूर ठेवता येईल किंवा टी व्हीपासून दूर ठेवता येईल तेवढं ठेवायचा प्रयत्न करायचा आणि या प्रॅक्टिकली या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. कारण त्यांना सांगायचं की ही आपली सरस्वती माता, ह्या गोष्टी आपण नाही शिकवणार तर आपल्या मुलांना कोण शिकवणार आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांचेच मुलं आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगेल आपल्या व्यतिरिक्त बाहेरचं कोणी सांगणार नाही किंवा शिकवणार नाही, आपल्यालाच या गोष्टी कराव्या लागतील. ह्या प्रकारे तुम्ही करू शकतात. नंतर मी तुम्हाला सांगेल की त्यांच्या रूममध्ये सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती असते, रोज नमस्कार करायचा आणि नंतर अभ्यासाला बसायचं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल मुलांसाठी पेनचा बॉक्स असतो ना, जो लिहितात मुलांचा सेपरेट ठेवा आणि त्या पेनच्या बॉक्समध्ये आणि ते जे पेन वापरतात ते त्यांचेच ठेवा, तुम्ही वापरू नका. तुम्हाला वापरायचं असेल एकाच पेन घ्या आणि तो बाजूला ठेवा, म्हणजे किचनमध्ये किंवा कुठेही कोणत्याही रूममध्ये तुमचा वेगळाच ठेवा सेपरेट. त्यांचा जो पेन असतात ते वेगळेच ठेवा. माझ्या मुलाचे पेन वेगळे असतात, आम्ही कोणीही घेत नाहीत ते पेन, बाजूलाच ठेवले जातात. नंतर संपल्यानंतर तो सांगत असतो, त्याच्या जो बॉक्स असतो त्याला कोणीही हात लावत नाही. ते काय असतं सांगू का तुम्हाला, त्या मुलांचा पेन जर आपण वापरला तर त्यांची जी ऊर्जा असते ती म्हणजे बाजूला होत चालते, म्हणजे त्यांच्यात खंड पडत जातो, म्हणजे आपण ती ऊर्जा विस्कळीत करत असतो. म्हणून त्यांची जी पेन असतो ना, पेनसुद्धा त्यांचा घ्यायचा नाही. आपल्याला हे खोटं वाटत असेल पण हे खरं असतं जे काही मी सांगते ते. म्हणून तुम्हाला सांगेल की कधीही मुलांचा पेन जो लिहायचा असतो त्यांचा कधीही घेऊ नका, तुमचा सेपरेट दुसरा पेन ठेवा आणि तुम्ही यूज करा बाजूला ठेवून, त्यांचे मुलांचे कधीच घेऊ नका असं मी तुम्हाला सांगेल. नंतर मी पुढचं तुम्हाला सांगेल की जी वीणा असते बघा, सरस्वती मातेची वीणा जी असते, तर वीणाचा फोटो असतो किंवा पिक्चर असेल छोटंफार जर मिळालं ना तुम्हाला, किंवा कागद असेल असा पोस्टर वगैरे मिळालं ना, तोही तुम्ही लावला ना तरीही चालेल. वीणा लावल्यामुळे काय होतं, त्यांचं मन जे असतं ते स्थिर, वीणेचा आवाज कसा असतो शांत मधुर, त्या प्रकारे त्यांची वाणी बनत असते. म्हणून तुम्ही तेही एक करू शकतात. आपण त्यांच्या रूममध्ये किंवा मुलं जिथे अभ्यास करत असतील तिथे तुम्ही लावू शकतात. त्याच्याने ह्या प्रॅक्टिकल गोष्टी केल्यामुळे कसं मुलांच्या मनाची जी मानसिकता असते थोडा परिणाम होतो त्याच्यावर, म्हणजे मन विचलित होत नाही. या गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आता आपल्याला उपाय काय करायची किंवा आपण सेवा काय करू शकतो ताई, तर त्याच्यावर खूप प्रभावी, खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे किंवा उपाय बोललात तुम्ही तरी चालेल, साधी आणि सोपी सेवा आहे मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर तुम्हाला काय करायचंय, एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचंय. पाण्यासारखं पवित्र कुठेच नाहीये. पाण्यामध्ये जे आपण टाकू ते पाण्यामध्ये तयार होत असतं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर पाणी घ्यायचं एका पेल्यामध्ये. पाणी घेतल्यानंतर आपण ते पाण्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आपला, ठीक आहे. उजवा हात ठेवल्यानंतर आपण डोळे बंद करायचे, आपल्या मंदिराजवळ बसायचं, आपण आपल्या मंदिर जसं देवघर असतं तिथे बसायचं, पाण्यावरती हात ठेवायचा उजवा, डोळे बंद करायचे. डोळे बंद केल्यानंतर आपल्याला सगळं काही पॉझिटिव्ह बोलायचंय. तिथे बसल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आणि हा उपाय मी स-, सगळ्यात आधी सांगेल, आईने केला ना अतिउत्तम, कारण आईच्या मनासारखं पावित्र्य कुठेच नसतं. जेवढी म्हणजे मुलाची आई जी असते ना, तिला जेवढं वाटतं की आपला मुलगा जो आहे तो म्हणजे खूप प्रगती व्हावा किंवा खूप यशस्वी व्हावा, फक्त आईच विचार करू शकते जास्त करून. तर आईने करा. जर आईला शक्य नसेल, काही अडचण असेल तर पालक करू शकतात, म्हणजे वडील करू शकतात. पण मी सांगेल सगळ्यात आधी आईलाच सांगेल, तर आई मनापासून करेल म्हणून, आणि आईसारखं कोणीच नाही या जगात. तर मी ते सांगेल, तुम्ही पाणी घ्या, देवघराजवळ ठेवा, उजवा हात ठेवा त्याच्यावरती आणि आपल्याला सगळं काही पॉझिटिव्ह बोलायचं आहे की माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा खूप चंचल आहे, म्हणजे त्याचं प्रत्येक गोष्टीत यश मिळवतो तो. नाही जरी मिळवत असला ना, तुमचा मुलगा ढ असू द्या, पण तुम्ही जे बोलणार आहे ते पूर्ण मनापासून तुम्हाला बोलायचे. तुमच्या मुलाला दोन मार्क्स पडले ना शंभरपैकी तरी चालेल, पण तुम्हाला काय बोलायचे, माझा मुलगा प्रत्येक गोष्टीत यशस्वी होतो, प्रत्येक गोष्टीत एक नंबर असतो, ह्या गोष्टी तुम्ही बोलायच्या आहेत. हा उपाय तुम्ही मनापासून करा. स्वामींजवळ तिथे बसा, पुढे बसून तुम्हाला संकल्प वगैरे काही घ्यायची गरज नाही. तुम्हाला जेवढं पॉझिटिव्ह तुमच्या मुलाविषयी जे काही तुम्हाला स्वप्न बघतात ना तुम्ही, ते तुम्हाला बोलायचं आहे आणि पॉझिटिव्ह थिंकिंग सगळ्या बोलायच्या आहेत. ते बोलल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा एक तर्जनी आहे, ह्या बोटाने आपला जो मंत्र आहे सरस्वती मातेचा मंत्र जो आहे बघा, एम ए एडक्याचा, त्याच्यावर टिंब ठेवायचा. एम जो बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा, बरोबर, हा अकरा वेळा आपल्याला लिहायचंय, पाण्यावर लिहायचंय. तर पुसट होईल, होऊ द्यायचं, फक्त आपण बोट फिरवायचं, एम लिहायचं, असं अकरा वेळा लिहायचंय. लिहिल्यानंतर ते पाणी आपण आपल्या मुलाला प्राशन करायला द्यायचंय. ठीक आहे, पाण्यावर कोणी संशयही घेणार नाही. आपण मुलाला प्यायला दिलं म्हणजे आणि आपली सेवाही घडत जाईल. ही जर सेवा तुम्ही एकवीस दिवस मनापासून केली तर तुमच्या मुलात बदल घडेलच, हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही एकवीस दिवस करा, एकवीस दिवसानंतर तुम्ही स्वतःच करायला लागून जा. तुम्हाला थोडाही बदल वाटला ना मुलांमध्ये, तुम्ही स्वतः सेवा रोज कराल ही, कारण आपला मुलगा यशस्वी व्हावा ही प्रत्येक आईची वडीलची इच्छा असते. तर हा छोटासा उपाय आहे आणि ह्या गोष्टी मी ज्या सांगितल्या या नक्कीच करा तुम्ही मुलांसाठी. माझ्यापासून म्हणजे मी स्वतः एक म्हणजे आई आहे त्यामुळे सांगेल महिलांना की आणि मोबाईल आणि टी व्हीपासून थोडं लांब ठेवा मुलांना. शक्य झालं आपण स्वतः प्रयत्न करायचा आहे. मुलं त्यांचे त्यांचे घडत नाही. मुलं हे मातीचा आपला माठ असतो ना, कुंभार कसं घडतो तसा कोरा असतो, नंतर तो जसं त्याला घडवतो ना, कोरा कागदासारखं मुलं असतं तसं बोललं जातं बघा. त्या प्रकारे आपण जसा आकार देऊ त्यांना तसे ते घडतील. म्हणून आपण थोडं आजपासून, तुम्ही माझा व्हिडिओ केव्हा बघणार आहेत मला माहिती नाही, त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा, नक्कीच तुमचे मुलं घडतील हे लक्षात ठेवा. तर ही होती तुमच्यासाठी खूप आवश्यक अशी माहिती आणि सगळ्यांना सांगेल की ही तुम्ही जी सेवा आहे नक्कीच करा, नक्कीच बदल घडून येईल. थोडा व्हिडिओ मोठा झाला चालेल, पण खूप आवश्यक अशी माहिती होती म्हणून मला तुमच्यापर्यंत ही पोचवायची होती आणि विचारलेला होता हा प्रश्न म्हणून त्याचं मला उत्तर द्यावंसं वाटलं. तर नक्कीच ही सेवा सुरू करा मुलांसाठी आणि नक्कीच आपले सगळ्यांचे मुलं एक दिवस स्वामी सेवेत बस-, बसतील आणि यशस्वीही होतील आयुष्यात. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि गरजू व्यक्तींपर्यंत नक्कीच ही माहिती पाठवा, एवढं मी विनंती करून सांगेल तुम्हाला. नाही व्हिडिओ शेअर केला तरी चालेल, पण ओरली तरी ही माहिती सांगा कोणाला, म्हणजे कोणाच्या कामात येईल एवढंच मला सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आपला जो येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे म्हणून असं वाटेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.